ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उल्हासनगरमधील शहाडच्या बिर्ला मंदिरात विठुरायाचं दर्शन घेतलं. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या बिर्ला मंदिरात आषाढी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भक्तिभावे पूजा करण्यात आली. याआधी वारकऱ्यांच्या सोबत ज्ञानदिंडीत एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविक विठुनामाचा गजरात तल्लीन झालेले पाहायला मिळाले. आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय वातावरणात तल्लीन झालंय असं एकनाथ शिंदे म्हणाले.
सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि. ओम श्री रथैश्वरी नमः. युगे अठावे विठवरी उभा, वामांगी रखुमाई शोभा, कुंडली कावेरी परब्रह्मा लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जिवलगा. जय देव जय देव. माला गळा करडे कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवा नित्याची भेटी, हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अंगण पाडा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुगंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून देती, बिंद्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करती, दर्शन हे रामाचे होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे भारती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरि पांडुरंगा, रखमाई वल्लभ आईच्या वल्लभ पाहे जिमलगा, जय देव जय देव.
आषाढी एकादशीच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अ, खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाने सर्व वातावरण भक्तिमय झालेलं आहे. सर्व वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर पांडुरंगाचे सर्व अ, वा अ, वारकरी या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पंढरपूरमध्ये देखील माहोल सगळीकडे पाहतोय आपण की पूर्णपणे अ, पंढरपूर भक्तिमय झालेलं आहे. आणि आज अ, अ, वडाळ्याला प्रति पंढरपूर, इथं प्रति पंढरपूर, बिर्ला मंदिरमध्ये आता दर्शन झालं. आणि बिर्ला अ, कॉलेज आणि बिर्ला मंदिर यांनी ज्ञानदिंडीचं आयोजन केलं आहे. खरं म्हणजे ही आगळी वेगळी संकल्पना अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. आणि खरं म्हणजे विद्यार्थी हे आपलं उद्याचं भवितव्य आहे देशाचं, आणि त्यामुळे अ, या ज्ञानसागर आपण म्हणू. आणि त्या या आजच्या या, अ, या आषाढी एकादशी निमित्त वारकरी त्या ज्ञानदिंडीत सह-, सहभागी होतात, ज्ञानदिंडीमध्ये विद्यार्थी सहभागी होतात, नागरिकही सहभागी होतात, सर्व लाडक्या बहिणी होतात, लाडके भाऊ, सगळे शेतकरी, वारकरी सगळेच. आणि आज आषाढी एकादशी निमित्त सगळेच जण, अ, या भक्तीत तल्लीन झालेत, सर्व पांडुरंगाचं नामस्मरण करतायत. एक सगळीकडे उल्हासाचं, श्रद्धेचं, भक्तीचं वातावरण तयार झालं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्या पांडुरंगाच्या भक्तांना शुभेच्छा देतो. आणि हे बिर्ला मंदिर देखील फार, अ, जुनं आहे, पुरातन आहे. आणि म्हणून या संस्थेचं देखील चितलांगे सर, नरेश चंद्रजी, त्यांचे सर्व सहकारी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करतात, त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा.
सेंचुरी कंपनीच्या आवारात बिर्ला व्यवस्थापनाने भव्य विठ्ठल मंदिर उभारले आहे. विठ्ठल राखुमाईचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या विविध भागातून इथे भाविक येत असतात. विशेषतः आषाढी एकादशी आणि कार्तिकीला पंढरपूरला ज्यांना जाता येत नाही असे भाविक आणि वारकरी या मंदिरात येऊन विठू माऊलीचे दर्शन घेतात. याप्रसंगी आमदार बालाजी किनेकर, आमदार कुमार एलानी, O R Chitlange, Shrikant Gore, Century कंपनीचे पीआरओ मेहुल लालका, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, नगरसेवक गुल्लर महाराज, उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड, नगरसेवक जम्मू पुरस्वाणी, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव, युवा सेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, शाखाप्रमुख केशव ओलेकर व तसेच विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.